Majha Solapur News Channel.
दक्षिण सोलापूर तीर्थक्षेत्र भंडारकवठे या ठिकाणी हजारो भाविकांच्या साक्षीने भीमा आणि सीना खोऱ्यातील आराध्य दैवत व भंडारकवठे गावाचे ग्रामदैवत श्री महासिद्धाप्पा यात्रा वार शुक्रवार दिनांक 23 फेब्रुवारी 2024 रोजी भक्तिमय वातावरणात ही यात्रा संपन्न झाली आहे. या यात्रेचे खास वैशिष्ट्य भाकणूक आहे. हे भाकणूक ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी पंचक्रोशीतील सर्व शेतकरी बांधव जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहतात. या भाकणुकीमध्ये पुढील काळात येणाऱ्या आपत्ती व पावसाचं प्रमाण व कोणत्या पिकासाठी अनुकूल वातावरण असेल अशा अनेक गोष्टींवर या भाकणुकीच्या माध्यमातून संकेत दिले जातात. यात्रेला येणाऱ्या सर्व भाविकांना महाप्रसाद देवस्थानाच्या माध्यमातून केला जातो. भंडारकवठे हे गाव दक्षिण सोलापूरमध्ये साक्षरतेचं गाव म्हणून ओळखलं जातं.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur News Channel.